नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील वसमत रोडवर असलेले असोला पाटीजवळील स्नेह ज्येष्ठ महिला वृद्धाश्रम शिवजयंती निमित्त सुसज्ज नूतन वास्तूत स्थलांतर सोहळा जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांच्या उपस्थितीत संपन्न. परभणी सर्व श्रमिक महिला मंडळ परभणी संचलित स्नेह ज्येष्ठ महिला वृद्धाश्रम दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी इंजिनियर आर डी मगर, शासकीय कॉन्ट्रॅक्टर, सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सत्तार इनामदार, अध्यक्ष जय हिंद सेवाभावी संस्था, नागेश लखमावार, जिल्हा शल्य चिकित्सक Makarand Nimonkar, Maya care foundation Pune, Deepak Tak, Shri jewellers Parbhani, Vinod Dayore, सामाजिक कार्यकर्ते परभणी, स्नेहल रितेश परिहार अध्यक्षा, सुनीता अनिल आहिरे सचिव, साहिल अनिल आहिरे प्रकल्प समन्वयक, सूत्रसंचालन मुकुंद नंद सामाजिक कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती.
पुष्प पुष्पहाराने त्यांचं पूजन करत आहेत. त्यानंतर असो, समई सोन्याची असो किंवा मातीची असो, त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे दीपच असतो. तर दीप प्रज्वलन करून माननीय जिल्हाधिकारी साहेब, आर डी मगर साहेब, इनामदार साहेब व सर्व विचार मंचावर विराजमान असलेले मान्यवर दीप प्रज्वलन करून रीतसर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन करत आहेत. पाऊस पाऊस पडला म्हणजे गवत आणि काटे आपोआपच येतात. पाऊस पडला म्हणजे गवत आणि काटे आपोआपच येतात. फुलांची झाडे मात्र लावावीच लागतात. तद्वतच वाईट विचारांना एवढं कौशल्य लागत नाही, चांगल्या विचारांना मात्र. आपल्या परभणी जिल्ह्याला लाभलेले जिल्हाधिकारी साहेब माननीय गावडे साहेब, बुद्धिवादी विचारवंत, वक्तृत्वशील भाषाशैली, विचारांना चालना देणारे विचार प्रवर्तक.
हे उद्घाटन होत आहे. आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करायचं आहे. त्यामुळे आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय. फार आता कमी अशा फॅमिली राहिल्यात की ज्या एकत्र कुटुंब पद्धती जवळपास नष्ट होत चाललेली आहे. म्हणजे जर मागच्या एका सर्वेनुसार साधारण दोन टक्केच फॅमिली अशा आहेत की ज्या थोड्या मोठ्या फॅमिली आहेत. साधारण पंच्याण्णव टक्के न्यूक्लियस फॅमिली आहे आणि तीन चार टक्के थोड्याशा मध्यम फॅमिली आहेत. त्यामुळं ज्या वृद्धांनी त्यांच्या तरुण काळामध्ये पुढची पिढी घडवण्यासाठी आपल्या हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, आपल्या मुलांना मुलींना शिकवलं, तीच मुळं नंतर कामाधंद्याला लागतात, नोकरीला लागतात. तसेच वडील म्हणजे मला खूप वाईट वाटतं की त्याच्यातला जो तक्रार करणारा वडील आहे आणि समोर त्याचा मुलगा उभा राहिलेला आहे आणि प्रांतांनी निर्णय दिल्यावर माझ्याकडे अपील होतं, त्याच्यामध्ये मुलगा अपील करतो. म्हणजे बघा, नीट समजून घ्या, प्रांताकडं पहिलं केस चालते, त्याच्यात जो ज्येष्ठ.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. आणि आज स्नेहा ज्येष्ठ नागरिक गृह या संस्थेचे सर्वसर्वा माननीय अनिलरावजी आयरे यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या ह्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष नागरिक गृह या आश्रमशाळेचे उद्घाटन करून थोड्या वेळामध्ये इथून गेले असे आपल्या परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी आदरणीय गावडे साहेब, त्या सोहळ्याला उपस्थित ज्यांनी ह्या आश्रमासाठी दीड एकर जमीन उपलब्ध करून दिली असे आमचे मित्र टाकजी, पुण्याहून आलेले आमचे प्रमुख पाहुणे, त्या सोहळ्याला उपस्थित असलेले आमचे पाठवून आलेले भाले साहेब, ज्यांनी हा बघतो आणि मगर साहेब आणि मी त्यांची भेट व्हावी म्हणून प्रत्येक कार्यक्रम मुद्दामहून आम्ही इथे येऊन त्यांच्याशी संवाद साधतो. कलेक्टर साहेबांनी एकदम अतिशय चांगलं अशा पद्धतीने सांगलं, कुछ दिन सास के तो कुछ दिन बहू के. सुनेचे दिवस असतात, सासूचे दिवस असतात. सासूसोबत सुनेने कसं वागलं पाहिजे, कारण की त्या सुनेला सुद्धा मौरी सून येणार आहे हा विचार त्या सुनेच्या मनामध्ये आला तर ती सासूला सासू नाही आपली आई समजीन आणि ऑटोमॅटिक तिचे संसार येणाऱ्या पिढीला ते घडत जातील. हा विचार आजच्या जगातल्या प्रत्येक स्त्री आणि पुरुषांनी केला पाहिजे.
आता बघा, वेगवेगळे उद्योग असतात, नोकरी असते, व्यवसाय असते आणि ते जीवनामध्ये करावी लागतात. पण एखाद्या मित्राचं लग्न असेल तर तो सगळे सगळा वेळ त्या मित्राच्या लग्न.
नमस्कार. आतापर्यंत आमच्या माता भगिनी सगळ्या इतक्या वेळपासून बसल्या आहेत. सगळ्यांना आता आतुरतेने वाहते. पाठक मॅडम सुद्धा म्हणतायत, मगर साहेब कधी बोलणार? सगळ्या आजी आमच्या एकदम आनंदान झाला. आजी आता खुश आहे का नाही? बर, आज आमच्या वृद्ध आश्रमाच्या नवीन जागेमध्ये स्थलांतर झालेलं आहे, त्यामुळे सगळ्या माझ्या मातांना पहिले मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपलं आता याच्यानंतर चांगलं आयुष्य सुरू होईल, एक चांगला दिवस सुरू होतील. त्यानंतर आज आपले जे वाढदिवस झाले, आपले मेन संस्थेचे संस्थापक दोन्ही, आपण म्हणतो ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपली, म्हणजे आपले आयरे सर आणि आयरे मॅडम यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि स्टेजवर बसलेले आमचे मित्र सत्तार इनामदार साहेब, दीपक टाक साहेब, टावरे साहेब, निमोणकर साहेब, भाले पाटील साहेब आणि आमचे मेन काय म्हणतो ना आपण, तो म्हणतो ना पत्रामागचा सूत्रधार आमचा नंद साहेब, असं सगळ्या लोकांचं मी अभिनंदन करतो. आणि आता जास्त वेळ न घेता आपण लोकांना काही बोर होणार नाही असं मी एक एक्झाम्पल करतो. आज आमचे हरिभक्त पारायण रेंगे महाराज आता जस्ट आले. मग माणसाला मी सांगतो ना, भाषण वगैरे कागदावर लिहायची गरज नसते, सोबत राशन नसले की भाषण आठवतं. आज असे आमचे हरिभक्त पारायण रेंगे महाराज बी आलेले आहेत. महाराज, आजच्या सुरुवात मी एक तुकाराम महाराजाचा एक एकनाथ महाराजांचा एक अभंग आहे, त्या एकनाथ महाराजाच्या अभंगावर सुरुवात करतोय. ऐका सगळ्या माता वगैरे शांत याच्याने, तुम्ही बोर होणार नाही एवढी मी गॅरंटी देतो. आणि आपण आज सगळे माता काहीतरी इथून बोध घेऊन जाल, प्रत्येक जण, एवढी मी आपल्याला गॅरंटी देतो. एकनाथ महाराजांचा एक छोटंसं प्रमाण आहे अभंग बघा. अंती समयी एकटाच जाशील प्राण्या, माझे माझे म्हणूनी. अंत समयी एकटेच जाशील प्राण्या, माझे माझे म्हणूनी. नाही रे कुणाचे कोणी, नाही रे कुणाचे कोणी. बहीण कुणाचा भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. तू मेल्यावर मागे तुटतील सगळे धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी. तुझ काळ जवळ येता वैद्य काय करणार, तुझी दोन दिवसाची जवानी अशीच निघून जाणार. शेवटी तू हरिनाम भजरे, कोण कुणाचे सगळे सोयरे. एक सुंदर एक्झाम्पल आहे. एक नवरा बायको असते, शिक्षक असतात. ही जुन्नर तालुक्यातली सत्य घटना आहे. मी आपल्याला कुठल्याही प्रकारचं मनगडत सांगणार नाही. ज्या बी आतापर्यंत सांगितलं मी सत्य घटना होत्या. त्या जुन्नर तालुक्यामध्ये नवरा बायको होते, ते बिचारे रिटायर शिक्षक झाले होते. नवरा बायको दोन पेन्शनने राहायचे, पंधरा वीस रुपये महिना यायचा.
त्यांनी दोन्ही मुलं आपले अतिशय कष्टाने शिकवले होते. दोन्ही मुलं पुण्याला मस्त कंपनीमध्ये नोकरीला होतात. दोन्ही मुलांचे संसार चांगले चालू होते, दोघांचे फ्लॅट, दोघांना मुलं झालेले होते. पण एक दिवशी नवरा बायको खेड्यामध्ये असताना बाहेर निघताना फिरताना त्या माऊलीला, त्या सरांच्या मिसेसला चक्कर येऊन खाली पडते. ती चक्कर येऊन पडल्यानंतर जमिनीवर पडते. मग ते तालुक्याच्या डॉक्टरला दाखवतात की काय झालं बुवा आमच्या पत्नीला काय झालंय. मग ते डॉक्टर म्हणतात, सर तुमच्या पत्नीची मेंदूची नस फुटलेली आहे, ब्रेक झालेली आहे आणि त्यांना आता इथं कुठे वेळ न दवडता तुम्ही त्यांना पुण्याला घेऊन जा. बिचारे ते सर रिटायर म्हातारे माणसं, पासष्ट सत्तर वर्षाचे, ते पत्नीला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पुण्याला आणतात. पुण्याला हॉस्पिटलला ॲडमिट करतात. पुण्याला हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर म्हणतो, आम्ही तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करू, पण तुम्हाला आठ लाख रुपये खर्च आहे आणि चार लाख आता ताबडतोब भरावे लागतील. मग ते तसेच मुलांना फोन करतात. दोन्ही मुलं दवाखान्यात येतात. वडील वडील म्हणतात, अरे तुमच्या आईला मी आता दवाखान्यात आणलंय, तिला आठ लाख रुपयाचा खर्च आहे आणि माझ्याकडे
हो हो
माझ्याकडे दोनच लाख रुपये शिल्लक आहे, तर माझी इच्छा आहे तुम्ही दोन्ही मुलांनी मिळून तीन तीन लाख रुपये देऊन आईचं ऑपरेशन करायला मदत करा.
हो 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 ठीक.
ते मुलांचा पप्पा आता उशीर रात्र खूप झाला आहे, आईला आपण ॲडमिट केलेलं आहे, पहिले आपण घरी जाऊ, जेवण करू आणि मग निवांत बोलू. बघा घटना बघा, ते बिचारे वडील मुलांसोबत घरी जातात, ताटावर जेवायला बसतात. मुलांना दोघं मुलांना सुनांना म्हणतात, हे बघा तुमच्या आईला आता ऑपरेशनची गरज आहे, मला आता सहा लाख रुपये तुम्ही ताबडतोब मला चार लाखाची तरी मदत करा. तर मुलगा काय म्हणतो, मोठा मुलगा पहिले म्हणतो, पप्पा आता आईचं जर आपण ऑपरेशन करायचं ठरलं ते सक्सेस होईल का नाही सांगता येत नाही, कारण डॉक्टरनी सांगितलं आम्ही प्रयत्न करू, पण समजा त्यांना जर त्या आईची जर बॉडी आपल्याला रिस्पॉन्स देत नसेल तर तुम्ही कसं करणार? आईची बॉडी जर रिस्पॉन्स देत नसेल तर काय फायदा एवढा खर्च करून आपल्याला? तसेच ते बिचारे वडील ताटावर जेवताना त्यांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू पडता आणि त्या ताटामध्ये पडता, त्या जेवणाच्या भाजीमध्ये त्यांच्या आसवाचे थेंब खाली पडत राहतात. ते म्हणतात, अरे नाही रे, असं करू नका रे, तिने मला खूप साथ दिलेली आहे रे, ती पडल्या पडल्या जर मेली असती ना मी तुमच्याकडे कुठली मागणी केली नसती. तिचे हातपाय हालताय, तिच्यामध्ये जीव आहे, डॉक्टर म्हणता ऑपरेशन सक्सेस होईल, अरे ती माझ्या जीवनाची जोडीदार आहे, सुखदुःखाची भागीदार आहे. आम्ही दोघांनी अतिशय कष्टातून जीवन काढून इथपर्यंत आलो रे तुमच्या जन्माच्या अगोदरपासून. पण ते म्हणता, पप्पा पैसे द्यायचं काही नाही. एक मोठा मुलगा म्हणतो, माझी कंपनीमध्ये सर्व्हिस आहे, पण माझ्या फ्लॅटचं भाडं हप्ता येतो मला तीस हजार रुपये महिना, माझ्या गाडीचं भाडं आहे हप्ता आहे मला वीस हजार रुपये महिना. तुम्ही विचार करा पप्पा माझ्याकडे एवढे पैसे कुठून राहणार आहेत?
दुसरा मुलगा म्हणतो, पप्पा माझी मुलगी आता मेडिकलला लागणार आहे, त्यामुळे मला तिला डोनेशन भरायचंच पाच लाख आहे. मुलगा आता इंजिनिअरिंगला लागणार आहे, त्याला दोन लाख भरायचं. पप्पा आम्ही तुम्हाला किती दिवस पैसा पुरवायचा? आणि असं पण आपल्या आईचं वय झालं ना आता, आता राई जगली काय काय, आणि देवाच्या भरोसा ठेवू, वाचली तर वाचली, नाहीतर काय करणार आपण, नाहीतर पैसे वाया जातील. त्याच्यामुळे तो म्हणतो, बिचारा त्या बापाला इतकं रडू येतं ना. त्या दिवशी तुम्हाला म्हटलं नाही प्रमाण एकनाथ महाराजांचं, नाही रे कोणी कोणाचं, त्या वडिलांना खूप रडू येतं. ते म्हणतात, बरं तुम्ही विचार केला ना, मी गावाकडे माझी तीन एकर एक पडीत जमीन आहे, मी माझी ती पडीत जमीन विकतो आणि त्याचे काय पैसे येतील ते दवाखान्यात भरतो. वडील गावाकडे येतात बिचारे. गावाकडे आल्यानंतर ते त्या गावातल्या लोकांना विचारतात की काहीतरी तीस चाळीस लाख तरी माझं जमिनीला द्या. सगळे लोक आडून बघतात. ते म्हणतात, हे पहा सर, फार झाले आम्ही पंधरा लाख रुपये देऊ शकतो, ते पंधरा लाख रुपये ती जमीन आम्ही घेऊ, नंतर कधी विकू. ते म्हणतात काही हरकत नाही बाबा. मग ते त्यांना रजिस्ट्री ऑफिसला त्या माणसाला बोलवतात सकाळी, दोन्ही मुलांना फोन करतात, मुलं रजिस्टर ऑफिसला येतात, वडील सगळी ते खरेदी खत तयार केलेली असते. दोन्ही मुलं आल्यावर ते खरेदी खत वाचतात आणि वडील म्हणतात, बेटा तुम्ही याच्यावर सही करा, मला हे जमिनीचे पैसे पंधरा लाख मिळत आहेत. ते दोन्ही मुलं ते खरेदी खत वाचल्यावर म्हणतात, पप्पा तुम्ही जमीन विकतायत, आम्ही तुम्हाला जमीन विकू देणार नाही, कारण ह्या वडील उपार्जित जमिनीवर नातूंचा हक्क असतो, तुमचा नाही. आम्हाला वाटतं तुम्ही गहाण ठेवाल. दोन्ही मुलं त्या वडिलांची रजिस्ट्रीची खाट खत खाली फेकून देताना चालले जाता. तो बिचारा इतका हात जोडून विनवण्या करतो, अरे असं करू नका रे, अरे ज्या वेळेला तुम्ही नऊ महिने नऊ दिवस देवा तिच्या पोटामध्ये होतात ना, ज्या वेळेला दवाखान्यामध्ये तुमचं आडवं झालं म्हणून डॉक्टरने सांगितलं, त्या डॉक्टर आम्हाला म्हणत होते एक तर बाळ वाचेल किंवा आई वाचेल. मी म्हटलं होतो की बाळाला मरू दे, आपण आमच्या पत्नीला वाचवा. पण जेव्हा माझ्या पत्नीला हे कळालं ना, तुमच्या आईला, ती मला काय म्हणाली माहिती आहे का, माझा मुलगा जर मरत असेल तर मला जगून काय अर्थ आहे, मी मेलेली चालेल पण माझा मुलगा जगला पाहिजे. ही तुमच्या आईची विनवणी होती. अरे ती ढडाढडा डॉक्टरकडे रडत होती, हात जोडून रडत होती, विनवण्या करत होती, अहो माझ्या बाळाला वाचवा, हो माझ्या बाळाला वाचवा, मला काही न झालं तर चालेल. आणि आज तिचा अंतःश्रवण आला का तुम्ही लोक इतकं पाठ दाखवताय. तो रजिस्टर ऑफिसवाला सांगत होता, दोन्ही मुलं गेल्यानंतर त्याने हात जोडून विनवण्या केला, तुमचा पाया पडतो, तुम्ही मला मदत करा रे, अशा वेळेला मला तुम्ही वाळीत टाकू नका रे, अरे माझी जोड्या जोडीदारी नाही ती आयुष्याची, ती गेली तर मी कसं जगेल. पण दोन्ही मुलांना क्यू येत नाही. तो रजिस्टर सांगत होता, हा माणूस एक तास खांबाला पाठ लावून रडत होता, अक्षरशः कंटिन्यू रडत होता. अरे ओक्षा बोक्षी रडत होता की माझं काय होणार आहे, माझी पत्नी गेल्यावर मी कसं जगणार आहे, मला कोण मदत करणार आहे. तो बिचारा अक्षय बोक्षी रडला. दोन दिवसापासून तो माणूस उपाशी होता. त्यानंतर त्या माणसाला आठवलं की आपण मुलांचे शिक्षण करताना आयुष्यात गरिबीमध्ये ज्या वेळेला आपल्याकडे पैसे नव्हते, आपण एका सावकाराकडून व्याजाने पैसे घ्यायचो.
त्यावेळेला ते सावकाराकडे गेला. मग संध्याकाळी सावकाराला म्हटला तो, दादा तुम्ही मला आयुष्यात आतापर्यंत खूप मदत केली, माझी दोन्ही मुलं इंजिनियर झाले, सगळं झाले, पण आज मी जीवन मरण्याच्या अशा कंठावर येऊन थांबलेलो आहे की माझी पत्नी ही मृत्यूच्या दारामध्ये आहे आणि मला आज सहा लाख रुपयाची गरज आहे. तो सावकार म्हटला, हे बघा सर, मी तुम्हाला पैसे देईल पण दहा टक्के व्याजाने देईल. तो म्हटला काही हरकत नाही, मी माझे पुढे मागे जमीन विकून तुमचे पैसे फेडून देईल. दहा टक्क्याचे पैसे. पण तो सावकार म्हणतो, बघा सर आता रात्रीचे आठ वाजले, तुमची मनस्थिती पण ठीक नाहीये, तुम्ही थोडं दोन घास खा, रात्री आराम करू, आपण सकाळी लवकर सहाला माझी कार घेऊन आपण पुण्याला दवाखान्यामध्ये जाऊ, काही काळजी करू नका. तो म्हातारा बिचारा झोपतो, सावकार पण झोपतो, पण मध्यरात्री त्या म्हाताऱ्याला बिचाराला दीड दोन वाजता जाग येते आणि तो गार पाण्याने आंघोळ करून बसतो. त्या सावकाराला वाटतं एवढ्या दोन वाजता हे का उठले असतील. सावकार त्यांच्याकडे येतो, अहो सर तुम्ही एवढ्या लवकर का आंघोळ केली? अहो सकाळचे पाच वाजले. अहो सर आताशी दीड वाजले, पाच नाही वाजले, तुम्ही अजून थोडा आराम करा, आपण मी सकाळी साडेपाचला तुम्हाला उठवतो. ज्या वेळेला त्या सावकार सांगत होता, हा माणूस दीड वाजता आंघोळ करून कंटिन्यू खुर्चीवर बसला, कंटिन्यू रडत होता, रडत होता आणि खुर्चीवर रात सकाळपर्यंत जागे होता, कंटिन्यू बसला. मग आम्ही सकाळी सातला कार घेऊन दोन तासांनी पुण्याला पोहोचलो. पुण्याला ज्यावेळेला दवाखान्यात आले ना, त्यावेळेला तो बिचारा सर पळत पळत ते पैसे घेतले, ती सिस्टरला काउंटरवर गेला. प्रसंग बघा, काउंटरवर गेला, सिस्टरला म्हटले, सिस्टर माझ्या पत्नीचा ऑपरेशनला हे पैसे आणलेत, हे एंट्री करा आणि माझ्या पत्नीचा आजच्या लगेच ऑपरेशनला सुरुवात करा. ती सिस्टर बिचारी रजिस्टर घेते, सगळं घेते, पैशाची एंट्री करायला सुरुवात करते. दोन फॉर्म आहे सर, तुम्ही सह्या करा म्हणता. ती डॉक्टरांना फोन करते, सर ते पाच नंबरचं जे पेशंट आपलं जे ऑक्सिजनवर आहे त्या पेशंटचे पैसे आलेत, आपल्याला ऑपरेशन करायला काय हरकत नाही. डॉक्टर म्हणतात, सिस्टर मी एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये घ्या, मी तयारी करा, मी ऑपरेशनला येतो. तेवढ्यात दुसरी सिस्टर येते. ती सिस्टर या सिस्टरकडे बघते, त्या माणसाकडे बघते आणि ती म्हणते, तुम्ही पाच नंबर पेशंटचे मिस्टर आहेत का? सॉरी तुम्हाला यायला उशीर झाला हो, मी आत्ता सकाळी साडेपाचला त्यांचा ऑक्सिजन करून आल्या, त्या साडेतीन वाजताच ऑफ झाल्या, स्वर्गवासी झाल्या, आता काही उपयोग नाही आहे, तर मी स्वतः सगळं ऑक्सिजन काढून आलेली आहे. ते म्हणता, सिस्टर असं करू नका, पैशामुळे तुम्ही दोन दिवस ऑपरेशन केलं नाही, त्याच्यामुळे काही तुम्हाला हे आहे का? मी पैसे आणलेत ना, तुमचे उरलेले पैसे पण देतोय ना, पण तुम्ही असं करू नका हो. ते म्हणते नाही सर माफ कर. ते सिस्टरला हात जोडून विनंती करतात, बाळा असं नको, तू माझ्या मुलीसारखी आहे ग, खरं सांग, माझ्या जीवनाचा जोडीदार आहे, माझा एक अंग आहे तो, तो गेला तर मी जगू शकणार नाही ग. ती सिस्टर म्हणते, काका सॉरी, आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही हातबल आहेत आणि तुमची मिसेस स्वर्गवासी झाली आहेत. तो माणूस ते पैसे डायसवर ठेवलेले पैसे बाजूला सरकतो, रडायला लागतो, त्या सिस्टरकडे बघतो, एक वेळेला त्या सावकाराकडे बघतो, इतका रडतो इतका रडतो उकसाबुकसी की आता मी काय करू, माझी पत्नी गेली आहे, ते पैसे फेकून देतो. रडताना त्या दोन दोन तीन तीन वेळा त्या पत्नीच्या रूमकडे बघतो, घडी घडी त्या रूमकडे बघतो काचेतून. मग तो वरती खाली बघताना त्या सावकाराला घट्ट कमरेला मिठी मारतो. सावकार, तुम्ही खूप उपकार केलात, पण उशीर झाला माझ्याकडून, मी मी फार अपैशी माणूस आहे, माझ्या पत्नीच्या ऑपरेशनला मी सहा लाख रुपये जमा करू शकत नाही आयुष्यभरमध्ये. मला वाटलं माझे मुलगे शिकतील, माझे मुलं दोन्ही शिकले, दोन हात बनतील आणि माझा म्हातारपणाचा वृद्ध काळाचा मला काही आधार होईल. असं रडताना जोरजोरात श्वास द्यायला लागतो. रडता रडता तो माणूस जे खाली मान टाकतो, तेवढ्यात ते सिस्टर मानवर चक्राला जाते, तो तो माणूस पण सर तिथं जागेवर गतप्राण होतो. पत्नीच्या वियोगाचं दुःख सहन होत नाही. रडता रडता त्या बिचाराला अटॅक येऊन तो सुद्धा तिथल्या तिथं जीव तोडतो. म्हणजे मग त्यावेळेला दोन्ही नवरा बायकोची प्रेत, पुढे नवऱ्याचं प्रेत आणि मागे पत्नीचं प्रेत चालत असतं आणि दोघांची चिता आजूबाजूला जळते. मग त्यावेळेला दोन्ही मुलं ओक्सा बोक्सी रडतात, ओरडून ओरडून रडतात आणि त्या दोन्ही आईवडिलांची पहिल्यांदा चिता जळलेली आम्ही अक्षरशः सत्य घटना ही, दोन्ही आईवडिलांची चिता एकाच दिवशी पेटली. दोन मुलं इंजिनियर असताना, दोन्ही कंपनीत असताना काय करायचं असं? म्हणून मी सांगतो, माझ्या वृद्ध माता इतका सुखात आहेत ना आई तुम्ही, अहो तुम्हाला आमच्या मॅडमच्या यांचा इतका आधार आहे, काही कोणाच्या घरी जा-, जायचं नाही. तुम्हाला जे म्हटलं आता कलेक्टर साहेब म्हटले, सगळ्या सुखी जर तुम्ही कुठे असेल ना, इथे जमिनीत आहे आज तुम्ही, इथे आज या आश्रमामध्ये तुम्ही, आज तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, काही कोणाचंच कोणी नसतं. बघा माणूस, मी म्हणतो ना, ज्या माणसाला गर्व आहे ना त्यांनी स्मशानभूमीत जाऊन एक चक्कर मारून यायचं. चांगल्या चांगल्या लोकांची माती झालेली असते, त्याचे आयुष्य सुद्धा बघायला नसतं. म्हणून त्या, त्या आपण म्हणतो स्मशानभूमीमध्ये लिहिलेलं असतं, त्या स्मशानभूमीमध्ये लिहिलेलं असतं, मंजिल तेरी यही थी, आते आते तूने जिंदगी गुजार दी. तरी लोकांना इतका घमंड आहे ना, म्हणून ते एकनाथ महाराजांचं प्रमाण आहे ना महाराज, ते इतकं लागू पडतं तंतोतंत की आयुष्यामध्ये कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, सगळं क्षणभंगूर जीवन आहे. अशीच एक घटना आमच्या, तुम्हाला एक अजून एक सुंदर उदाहरण आहे याच्यातलं, मुलगी आणि वडिलांचं. हे पहा, आपण म्हणतो ना मुलापेक्षा मुलीचं नक्की प्रेम असतं, तरी लोक आपल्याकडे भ्रूण हत्या खूप करायला लागलेत. ह्या गव्हर्नमेंटचा निष्कर्ष आला आहे, ह्या वीस वर्षामध्ये जवळपास आपल्या भारतामध्ये सव्वा कोटी मुलींना गर्भपात झालेला आहे. हे इतका मोठा अपराध करतात. एक माणूस असतो, अशा मेच्या महिन्यामध्ये आपल्या शेतकरी असतो बिचारा, आपल्या एकुलत्या एक मुलीचं लग्न करतो, सावकाराकडून कर्ज काढतो, मुलीचं चांगलं लग्न करतो आणि मुलीला सासरी पाठवतो.
मुलीचं लग्न झाल्यानंतर तो सावकाराचे चार महिने कुठल्या प्रकारचे कर्ज देऊ शकत नाही, हप्ते देऊ शकत नाही. त्यामुळे तो सावकार एक दिवशी येऊन त्याला खूप काही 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 घरात येऊन बोलतो की तुझी कॅपॅसिटी नाही होती, तुझी अवकात नव्हती, तर मुलीचं लग्न एवढं मोठं करायचं कशाला, तुला काय गरज होती एवढं मोठं लग्न करायची, अरे आपलं आपलं छोटं लग्न केलं असतं, गरीबाच्या घरी मुलगी दिली असती, काय झालं असतं. तर ती त्याची पत्नी ऐकते घरात आणि नेमकं त्याच्या दोन दिवस चार दिवसांनी दिवाळी असते आणि मुलगी दिवाळीला घरी येणार असते. मग ती मुलगी दिवाळीला घरी येते, तीन चार महिन्यांनी मुलगी दिवाळीला घरी येते. आल्या आल्या वडील तिला बस स्टँडला सूट घेऊन येतात. ती वडिलांकडे बघते आणि ते म्हणते, पप्पा तुमचा चेहरा इतका का पडलेला आहे, तुम्ही काही आजारी आहेत का, तुम्हाला काही टेन्शन आहे का? ते म्हणतात, नाही ग बेटा, मी आता उन्हामध्ये तुला घ्यायला आलो ना म्हणून तसं वाटत असेल. ती मुलगी वडिलांसोबत घरी येते, बॅग घेऊन येते. आई म्हणते, कशी बेटा, काय? ती म्हणते, सगळं राहू दे, माझ्या पप्पांचा चेहरा का झालेला आहे, माझ्या पप्पांशी तू भांडली का, माझे पप्पा का दिसतायत असे, माझ्या पप्पाकडे बघितल्यानंतर मला तर रडू येतंय की माझ्या पप्पांवर काय टेन्शन आहे, तू त्रास दिला काय माझ्या पप्पांना? ती म्हणते, नाही ग बेटा, मी दोन तीन दिवसापूर्वी सावकार घरी आले होते, तुझ्या लग्नाला जे कर्ज घेतलं त्याचे चार महिन्यापासून तुझ्या वडिलांनी एकही हप्ता दिलेला नव्हता. तो तुझ्या वडिलांना खूप घालून वगैरे बोलत होता, खूप बोलला, मी ऐकलं. मग ती भावाला म्हणते, का रे दादा, तू पप्पांना काही लक्ष देत नाही का पप्पांकडे? अरे मी सासरी जाताना तुझ्या हवाली केलं रे, मी पप्पांना रोज बघायची, बीपीची गोळी, शुगरची गोळी, सकाळी उठल्यावर दोन भाकरी टाकून त्यांची मी काळजी घ्यायची, तुम्ही दोघांनी माझ्या पप्पाकडे दुर्लक्ष केलं म्हणतो. आपण म्हणतो ना मुलीचं प्रेम काय असतं. अहो चांगला पर्वतासारखा माणूस असला तर जावयाच्या पुढे हात जोडून रडतो की माझ्या मुलीला सुखी ठेवा. स्वाभिमानी बाप कोणाच्या दारात झुकत नाही, पण आपल्या मुलीसाठी पहिले जावयाच्या दारा पायापुढे लोटांगण घालतो की माझ्या मुलीला सुखी ठेवा, माझ्या मुलीला सांभाळा. आणि ते मुलीचं प्रेम असतं वडिलांवर, त्या मुलीचं प्रेम असतं वडिलांवर, म्हणून वडिलांचा पण जीव मुलीवर असतो, तो सगळं काही करायला तयार असतो. मग ती मुलगी म्हणते, पप्पा आता उद्या पाडवा आहे, तुम्ही तीन दिवसापासून जेवला नाहीत ना, मी आता आज माझ्या हाताने संध्याकाळी स्वयंपाक करते आणि तुम्हाला व्यवस्थित जेवण खाऊ घालते. ती मुलगी स्वतःच्या हाताने संध्याकाळी वडिलांना बोलवते, म्हणते तुम्ही माझ्या हाताने भरपूर जेवा. जेवल्यानंतर वडील म्हणतात, साडेनऊ दहा वाजले बेटा, तू झोप, मी गावात फिरून येतो. तो म्हणतो, नाही पप्पा, तुम्ही इथेच झोपा, मी तुमच्या उशाजवळ बसणार, कारण मला माहिती आहे तुम्ही इथेच बसा, मी तुमच्या जवळ बसेल, आणि सकाळी पाडवा आहे, तुम्हाला मी ओरडल्याशिवाय बाहेर जाऊ देणार नाही. सकाळी पाडवा होत असतो, मुलगी बिचारी रात्रभर वडिलांच्या उशीजवळ बसून रडत बसते. तिला लक्षात येतं आपल्या वडिलाला काय त्रास आहे. ती बघते सगळी, आई झोपून जाते, भाऊ झोपून जातो, फक्त एक मुलगी असते की जिचा जीव आपल्या बापामध्ये असतो, ती बसलेली असते बाजूला.
ती सकाळी पाडव्याच्या दिवशी सगळे आंघोळ वगैरे करून वडिलांना म्हणते, पप्पा तुम्ही आज चांगले नवीन कपडे घाला बरं, दाढी वगैरे करा, मला आज तुम्हाला औक्षण करायचं, आज पाडव्याचं तुम्हाला मी औक्षण करणार आहे. तिचे वडील बिचारे सगळे दाढी. ती मुलगी ज्यावेळेला आपल्या घटना बघा, ती मुलगी जेव्हा ताट आपल्या वडिलांना औक्षण करायला घेते ना, तिच्या लग्नात मिळालेले सगळे दागिने, तिला काय सासरवाडीचे असलेले पैसे सगळे ती त्या ताटामध्ये टाकते आणि ताट असं वरती धरून आपल्या वडिलांना औक्षण करते. वडिलांना औक्षण करते, गंध लावते, साखर देते. वडील बिचारे कुठून तरी कोपऱ्यातून शंभरची नोट काढायला मुलीच्या ताटाकडे हात पसरवतात. त्यावेळेला ती मुली म्हणते, पप्पा तुम्ही आयुष्यात आमच्यासाठी खूप काही खस्ता खाल्ल्या, खूप व्याजाने पैसे काढले, खूप सगळ्यांपुढे हात पसरले, आज आज मी तुम्हाला हात पसरू देणार नाही. ही मुलगी तुम्हाला आज सगळे दागिने माझे, माझे पैसे हे सगळे देऊन पहिले सावकाराचे पैसे द्या आणि पहिले तुमच्या मनात जो आत्महत्याचा विचार आहे ना तो सोडून द्या. मी बघते तुम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतायत, पप्पा तुम्ही ते करू नका, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नाहीतर मी माझ्या सासरी कधीच सुखी राहू शकणार नाही. हे ज्या वेळेला म्हणतात त्यावेळेला त्या बापाच्या अंतकरणातून पाझर फुटतो. आणि अशा मुलीचे लोक भ्रूण हत्या करतात. अरे हे पाप कुठं फेडाल तुम्ही? लक्षात ठेवा, ज्या घरातली महिला सुखी नसते ना त्या घरात लक्ष्मी कधीच नांदणार नाही. ज्या घरामध्ये महिला सुखी आहे त्या घरात लक्ष्मीची नेहमी भरभराट होत राहील. पण आजकालच्या लोक भौगोलिक सुखाच्या मागे लागून महिलांना एवढा त्रास देताना, अहो मुलीसारखं तर त्या तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये महाराज म्हटलेलं आहे, कन्यादान पृथ्वीदाना समान, म्हणजे याच्यात नाही आहे, तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये लिहिलेलं आहे. कारण मी इंजिनियर जरी असलो तर मी अध्यात्माचा खूप वारसा आहे, आमच्या महाराजांचे आम्हाला खूप आशीर्वाद असतात. तर तुकाराम महाराजांनी गाथ्यामध्ये लिहिलं आहे, एका मुलीचं लग्न करणं म्हणजे एका पृथ्वीदान केल्यासारखं पुण्य मिळतं. बघा, ज्याला चार पाच मुली आहेत ना, मी सांगतो तो माणूस जगातला सगळ्यात श्रीमंत आहे. आणि लक्षात घ्या, मुलगी जन्माला ज्या दिवशी येते ना तिच्या आयुष्याचं सगळं प्रारब्धाची व्यवस्था करून येत असते. आपण लोक उगाच म्हणतो तिचं शिक्षण, तिचं लग्न, अरे तुम्ही काहीच नाही करणार, तुम्ही फक्त नावाला आहेत, तुम्ही फक्त तिचा सांभाळ करा, तुम्ही एक बगीच्याचा माळी म्हणून सांभाळा त्या पोरीला, आणि आयुष्यामध्ये तिच्या जीवनासाठी ती सगळं बरोबर करते. म्हणून मी सांगतो ना, भ्रूण हत्या झाली नाही पाहिजे. घरात सासू सुनांनी पण असं वागलं पाहिजे की त्यांच्यामध्ये कधी वादविवाद झाला नाही पाहिजे. अरे परक्याची पोर आली, ती पण आठ दहा दिवस नवीन नवीन असते, एकवीस वर्ष आई वडिलांना सोडून जी मुलगी तुमच्या घरी येते ना, विचार करा, तिला पण ऍडजस्ट व्हायला काही दिवस वेळ लागतो, तिला ऍडजस्ट करून घ्या, कधी चुकत असेल अरे समजून घ्या, पण तेवढ्या तेवढ्या गोष्टीसाठी कुठल्या मुलीचा छळ करू नका, कधी हुंडा बळी करू नका, अशी कळकळीची विनंती आहे. आमच्या मातांना मी तर मी सांगतो ना, मी जर वृद्धाश्रमात महिनाभर आलो नाही तर मलाच करमत नाही. काय असतं आयुष्यामध्ये सगळं काही भेटतो, पण आई वडिलांचा आशीर्वाद कोणालाच भेटत नाही. आणि ज्या ज्या कोणाला आज बघतो ना आपण, काही काही नेत्यांच्या मागे पळणारे लोक आहेत आज, की नेत्याच्या वाढदिवसाला एक एक बाटली रक्त देतील, चारशे एम एल रक्त देतील आणि आई वडिलांना ग्लासभर पाणी द्यायला कोणी तयार होणार नाही. त्याला सांगा, त्याला लाज वाटते की काय पाणी द्यायचं. अशी आपली पिढी होते. म्हणून सगळ्या मातांना मला सांगायचं आहे की ना, आई ही सगळ्या घराची पहिली विद्यापीठ असते आणि आईच्या संस्कारावर बाप सुद्धा चांगला वागू शकतो, मुलगा तर वागतोच, पण एका घराला पूर्ण घडवायची, शाळा घडवायची ह्या माझ्या मातांमध्ये शक्ती येते. त्यामुळे सगळ्या मातांना मी नेहमी माई अहिल्याबाई, जिजाऊ होळकर, आपलं माता रमाई, सगळ्यांचे तुम्ही एक उदाहरण आहेत. बघायला आपला इतिहास काय सांगतो आज, त्या इतिहासात तुम्ही इतक्या म्हणजे काय म्हणतो चंडिका माता आहेत. त्यामुळे मी सगळ्या मातांना एकदा जास्त न रडवता, जास्त वेळ न घेता, सगळे जर कंटाळले असतील, मी माझी रजा घेतो आणि तुम्हाला पुन्हा नवीन स्नेह वृद्धाश्रमाच्या जागेमध्ये आल्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो व आयरे सर आणि मॅडम यांना परमेश्वर उदंड आयुष्य देवो, म्हणजे यांची एवढी भरभराट होतो, यांची नात नातू मुलगा यांना पण देव भरपूर आयुष्य देवो. एवढे दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही चुकलं असेल तर मला माफ करा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.